अलीकडे टेरेस गार्डन ही संकल्पना अतिशय म्हणजे मेट्रोमधून आता शहरांकडे पण स्थलांतरित होताना दिसत आहे. अकोल्यामध्ये Sanjay Agashe जे कला शिक्षक आहे आणि खऱ्या अर्थाने ज्यांना आपण म्हणू की हौशी कलाकार आहेत, त्यांनी आपल्या टेरेसवरती गेल्या 3-4 वर्षापासून शेवंतीच्या फुलाचं विविध कलेक्शन हे अतिशय आर्टिस्टिक पद्धतीने या ठिकाणी ते डिस्प्ले करतात. विविध प्रजातींचं एकेका कुंडीमध्ये जे त्यांनी ते फुलवलेली आहे, जी त्यांची मेहनत आहे ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. त्यांच्या या टेरेस गार्डनला अकोला शहरासह इतरही जवळपासच्या भागांमधनं जे हौशी मंडळी आहे, ज्यांना निसर्गाविषयी, ज्यांना फुलझाडांविषयी प्रेम आहे, अशी मंडळी ही निरंतर भेट देत असते. आणि आज आम्ही डॉ.पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या कृषी महाविद्यालयाचे 1990 ते 94 या वर्षामध्ये ज्यांनी कृषीचं शिक्षण पूर्ण केलं असे O सिरीजचे सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी, ज्यामध्ये इतर राज्यामधून सुद्धा विद्यार्थिनी आलेले आहेत. आम्ही आज या टेरेस गार्डनला भेट दिली. Sanjay Agashe, त्यांच्या धर्मपत्नी उमा Sanjay Agashe, खरं म्हणजे उमा आगाशे ही आमची क्लासमेट आहे आणि त्यांच्या निमित्ताने आज Sanjay Agashe यांच्या टेरेस गार्डनला भेट देण्याचा योग आला. अतिशय ज्याला शब्दातीत करता येत नाही इतकं सुंदर पद्धतीने त्यांनी या टेरेस गार्डनची रचना केलेली आहे. आणि अकोलेकरांकरता खऱ्या अर्थाने Sanjay Agashe टेरेस गार्डन ही एक उपलब्धी आहे, एक नाविन्यपूर्ण हा उपक्रम आहे. आम्हा सर्व कृषी पदवीधरांकडून त्यांच्या या उपक्रमाला शुभेच्छा. धन्यवाद.